विचार करतो म्हणलं आमच्यासारख्या तरुणाला ऐकायला बरं वाटत नाही. म्हणजे मुनगंटीवार साहेब तिथं आहेत बसले, ते असते म्हणले असते देऊन टाकलं म्हणले असते लगेच. तर आपल्यासारख्या अनुभवी मंत्र्यांच्याकडून विचार करतो म्हणलं संयुक्तिक नाही. 60 कोटीचं देतो म्हणून आपण फ्लोअरवर आश्वासन द्या, मागचं अनुदान आहे, आपण मागणी सातत्यानं करतो, गेले 5 वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. आणि ज्याचा उल्लेख दानवे साहेबांनी केला, उत्तर प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, ही राज्य कर्नाटक असेल, ही स्वतःचे पैसे त्यामध्ये टाकतात. RKY मध्ये 60% केंद्राचे, 40% राज्याचे, 816 कोटीचा प्रस्ताव तुम्ही दिला, मिळाले आपल्याला 200-250 कोटी रुपये सगळ्या यांत्रिकरणासाठी राज्याच्या. म्हणजे मुळात आपण केंद्राला पाठवला 800-900 कोटीचा प्रस्ताव, तो 100% मंजूर झाला नाही. आता 96% कोटी अतिरिक्त तुम्हाला मिळाले. माझं म्हणणं काय की शासन म्हणून आपण पॉलिसी तयार करा ना, आपण विचार करतो म्हणता, हे जरा राज्यातली जनता देखील आपल्याकडे बघते की वळसे पाटील साहेबांसारखे सिनियर मंत्री विचार करतो म्हणतायत सभागृहात, हे जरा दिसायला बरं वाटत नाही. तर राज्य धोरण आणणार, शासकीय आपण RKY सोडून आपली योजना आणणार आणि येणाऱ्या बजेटमध्ये त्याला मान्यता देणार, असं जर फ्लोअरवर दिलं तर या यांत्रिकरणाला, ज्याचा उल्लेख जयंत पाटील साहेबांनी केला, या पेसवर गेलो तर 10 वर्ष लागतील यांत्रिकरणाला. 10 वर्ष झाले 450च्या हिशोबानं आपण गेलो तर मला वाटतं पॉझिटिव्ह उत्तर तुमच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे.
चला मंत्री महोदय बोला.